मला असं वाटतं की अ, मुश्रीफ साहेबांची जी इन्क्वायरी झाली, त्यांना जर आज क्लीन चिट मिळाली असेल तर थोडंसं रिवाइंड करूया आपण. आम्ही सगळे एक असताना त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले. माझी विनंती राहील, आणि हे मी दिल्लीला गेल्यावर हा इश्यू रेज करीनच पार्लमेंटमध्ये, की ही इन्क्वायरी लावली कोणी, पहिला एफ आय आर कोणी केला, मग ई ओ डब्ल्यूमध्ये कशी झाली आणि त्याच्यानंतरच ती ईडीकडे गेली असणार ना. आणि ज्या ईडीच्या लोकांनी मग त्यांच्यावर धाडी टाकल्या, कोणी आरोप केले, या सगळ्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे फ्रॉम स्टार्ट टू फिनिश. म्हणजे सुरुवात कुठून झाली आणि कुठपर्यंत आलं, ह्या सगळ्याचा एक ट्रॅक ठेवला पाहिजे की आरोप कोणी केले, त्याचं उत्तर ज्यांनी आरोप केले त्याला द्यावं लागेल, त्यांच्यावर एफ आय आर कोणी केला, त्यांच्या ई ओ डब्ल्यूनी केस कोणी केली, त्याच्यानंतर ईडीपर्यंत कोणी नेलं, हे सगळं जे कोणी नेलं, जर त्यांच्याकडे एव्हिडन्स नव्हता तर मग या केसेस झाल्याच कशा? मग खोट्या केसेस केल्या का त्यांच्यावर? जर खोट्या केसेस करून हे लोकांना हॅरेसमेंट करणार असेल, आणि माझं म्हणणं आहे ज्यांनी ज्यांनी को केसेस केल्या आणि ज्या आज सरकारमध्ये बरेचसे जे लोक आहेत किंवा जी एजन्सी मुश्रीफ साहेबांच्या घरी गेली, मुश्रीफ साहेबांची बायको आणि सून आणि नातवंड त्यांना हॅरेसमेंट केली रेड करून, याचा एक रेकॉर्ड ठेवला पाहिजे आणि याची माहिती महाराष्ट्राला दिली पाहिजे.